लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
केसकर कुटुंबाचा मुलाच्या मृत्यूच्या चौकशीसाठी नांदगाव पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषण. nashik जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील गिरीनगर येथील केसकर कुटुंबातील मुलगा रवींद्र केसकर याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला नसून घातपात झाल्याचा संशय व्यक्त करत त्याच्या मृत्यूची सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी मयताचे केसकर कुटुंबीय दोन मुलांसह पती पत्नी यांनी दिनांक 23 डिसेंबर 2024 सोमवारपासून नांदगाव पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषण सुरू केले असून तिसरा दिवस आहे. 2 महिन्यापूर्वी रवींद्र मच्छिंद्र केसकर वय वर्ष 19 या मुलाला बेदम मारहाण करून जीवे मारून ठार मारले. त्याला पोहता येत नसल्याने आपला मुलगा पाण्यात बुडून मरण पावला असा बनाव तयार करण्यात आला. प्रत्यक्षात मात्र माझ्या मुलाचा खून झाला अशी तक्रार करीत मृत मुलाच्या कुटुंबियांनी नांदगाव पोलीस स्टेशनच्या समोर असलेल्या गेटजवळ आमरण उपोषण सुरू केले. मृत मुलाच्या कुटुंबियांनी जिल्हा पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांना भेटून निवेदन दिल्यानंतर या कुटुंबियांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की nashik जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील हिरेनगर येथील मच्छिंद्र केसकर यांचा मुलगा रवींद्र हा 25 ऑक्टोबरला नदीच्या पाण्यात बुडून मरण पावला. याबाबत नांदगाव पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली. मात्र माझ्या मुलाचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त करीत रवींद्रच्या कुटुंबियांनी पोलीस स्टेशनच्या बाहेर गेटजवळ उपोषण सुरू केले. मृत मुलाच्या वडिलांनी एकूण 5 संस्थेच्या विरोधात लेखी तक्रार दाखल करून देखील संशयितावर कारवाई केली जात नसल्याने व नांदगाव पोलिसांनी कर्तव्यात दिरंगाई केल्याचा आरोप यावेळी केसकर कुटुंबियांनी केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी भेटल्यानंतर तपासाची चक्रे फिरल्याने त्यातील चौघांना अटक करण्यात आली. मात्र एकाला अटक झाली नसल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे.
मी पूजा मच्छिंद्र केसकर. माझा मुलगा रवींद्र मच्छिंद्र केसकर तो बकऱ्या चारण्यासाठी रानात गेला. यांनी काय केलं आणि काही नाही, माझ्या मुलाला मारून पाण्यात टाकून दिला. माझा करणारा मुलगा तेवढाच होता. आम्हाला फक्त न्याय पाहिजे. आणि त्यांना 2 महिन्यानंतर वारंवार आम्ही पोलिसांकडे गरके मारायचो. पोलीस नुसते उडवा आडवेचे कामं करायचे. जेव्हा आम्ही उपोषणाला बसलो 2 महिन्यानंतर तेव्हा त्यांनी अटक केली. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्यांना कारवाई पाहिजे, सजा.
माझं नाव मच्छिंद्र केसकर. माझा मुलगा रवींद्र केसकर आहे. तो शेळ्या चारण्यासाठी जंगलात गेला होता. ते 4-5 मुलं मेंढ्या चारण्यासाठी जायला होते. तर रानात यांना त्याचं काय झालं आणि काय नाही, याला मारून पाण्यात टाकून दिलं. त्याला 2 महिने होऊन गेले. तर मी सारखं वारंवार पोलीस स्टेशनला चकरा मारीत राहिलो. nashikला पण गेलो, मनमाडला पण गेलो. पण हे पोलीस साहेब हे उडाउडीच्याच उत्तरं देत राहायचे मला, या हप्त्यात पाहू, पुढच्या हप्त्यात पाहू, असं करीत करीत मी मग शेवटी काल उपोषणाला बसलो तेव्हा त्याच्या 4 जणांना अटक केली. तर अजून एक जण नाही होईल अटक. तर यांच्यावर CBI चौकशी झाली पाहिजे आणि यांना पद्धतशीर कारवाई झाली पाहिजे.
मला न्याय भेटला पाहिजे.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.